Hello friend, Manisha recipe मराठीमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पारंपरिक पदार्थ जो पडद्याआड गेलेला आहे आणि तो पौष्टिक आहे. तर खानदेशातील खास स्पेशल उकडपेंडी. तर आपण साहित्य बघूया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक कांदा चिरून घेतला आहे मोठा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, तिखट असं थोडकं साहित्य आहे. चला तर आपण कृती करूया. आपण कढईमध्ये हे पीठ भाजून घेणार आहोत खरपूस. असं मंद याच्यावर पीठ भाजून घेणार आहोत. हा हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता आहे. गव्हाचं पीठ मुलांनाही खूप आवडणार. पूर्वी कसं पोहे आणि रवा हे असं करत नव्हते, तर त्यासाठी मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा सकाळी न्याहारी म्हणून ही गव्हाची पिठाची उकडपेंडी केली जात असे आणि ती खूप हेल्दी आणि पौष्टिक असल्यामुळे सगळ्या आवडीने खात असे. ती आता बऱ्याच म्हणजे विसरलेले आहेत लोक. तर ॲक्च्युली ही खूप हेल्दी आहे, ती तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि खूप कमी साहित्य लागतं, घरातलंच वस्तू आहे. आपल्याला हे पीठ खूप छान खमंग भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं पीठ चांगलं छान भाजून खमंग भाजलेलं आहे. त्याचा वास सुगंध पण सुटलेला आहे. आपण हे पीठ आता काढून घेणार आहोत. पिठाचा कलरही चेंज होतो. आपण कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. लसूण आहे ना, आपण टेचून घालणार आहोत. मोहरी घालतोय. हिंग घालणार आहोत.
जिरं घातलं आहे, लसूण घालणार आहोत. ठेचून घातलेला आहे लसूण. आता कांदा घालणार आहोत. कढीपत्ता घालणार आहोत. एका बाजूला आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे भांड्यामध्ये. साधारण एक वाटीला 3 वाटी पाणी लागतं त्या हिशोबाने. कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. आमच्या लहानपणी आमची आई आणि आजी आम्हाला सकाळी न्याहारीला आमच्याकडे सगळ्यांकडेच पूर्वी सगळ्यांकडेच उकडपेंडी हा नाश्ता असायचा आणि आम्ही आवडीने सगळेजण खायचो. आता यावेळेस आपल्याला याच्यात हळद घालायची आहे आणि हा भाजलेला गव्हाचं पीठ आपण याच्यात टाकणार आहोत. ते पण छान परतून घ्यायचं तेलामध्ये. अजूनही गावामध्ये, खेडेगावामध्ये हा नाश्ता देतात न्याहारीला, उकडपेंडी. हे असं बारीक गॅसवर छान परतून घ्यायचं आहे पीठ. हे बघा, आपण छान हे भाजतो आहे पीठ. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, एक चमचाभर तिखट घालूया, काश्मीरी तिखट. मीठ घालूया चवीनुसार.
चवीनुसार साखर घालूया. साखर तुम्ही स्किप करू शकतात, तुम्हाला आवडत नसेल तर तुमच्या आवडीप्रमाणे नाही घातली तरी चालेल. आता या ठिकाणी आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे. हे इथे व्यवस्थित हलवायचं येत आहे, मग नाहीतर मग गाठी पडण्याची शक्यता असते. छान हलवून घ्यायचं आहे. आपण इथे झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ काढूया. हे बघा, आपण आता झाकण काढून घेणार आहोत. हे बघा, आपली छानपैकी उकडपेंडी रेडी आहे. पाणी थोडं कमी घालायचं आहे, कारण काय काय वेळेस गव्हाला पाणी आटत नाही. पाणी अंदाजानुसार थोडं थोडं करत घालायचं आहे. हे बघा, छान आपली झालेली आहे उकडपेंडी आणि हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता आहे आणि पटकन होतो. आपण आता सर्व करून घेऊया. आपली पौष्टिक हेल्दी नाश्ता उकडपेंडी रेडी आहे. त्यासोबत आपण तेल वरतून तेल घेऊन खूप छान टेस्ट लागते. तेल टाकून खायचं लोणच्याबरोबर. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.